संत तुकडोजी महाराज श्री गुरुदेव सेवा मंडळ बागेमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत दर सकाळीच आपण ध्यानाचा पाठ घेत असतो आणि ध्यानाचा पाठ झाले की त्यामध्ये आरोग्यावर बोलूया हा एक विषय आपला असतो आणि त्यामध्ये एखाद्या रोगावर आपण करत असतो. तर आजचा आपला रोग होता म्हणजे ज्यांना सर्दी येतो, ताप येतो, खोकला येतो आणि कफ वाढतो त्याचं आणि वाढल्यानंतर मग त्याला असं बेचैन वाटतो. तर त्याच्यासाठी मग तो काही प्रयत्न करतो की आपल्याला काहीतरी गोळ्या खाल्ल्या पाहिजे, काही खाल्ल्या पाहिजे. तर आपण यांना आयुर्वेदिकमधला एक उपाय सांगतो आहे की तो काढा, अमृत काढा कसा तयार करायचा. तर अमृत काढा तयार करत असताना आपली दालचिनी असते, ही जी दालचिनी, याला दालचिनी म्हणतात, ही दालचिनी घ्यायची आहे, 2 लवंग घ्यायच्या आणि आपल्या घरचं अद्रक घ्यायचं, अद्रक ते ठेचून टाकायचं. अद्रक टाकल्यानंतर त्या पाण्यामध्ये हे दालचिनी, 2 लवंग, अद्रक आणि इथे दिलेला गवती चहा, तो गवती चहा तुम्हाला आजूबाजूला कुठं गवती चहा मिळाला तर तो अवश्य घरी लावा. त्या गवती चहाला त्याच्यात टाका आणि त्याला एक झाकण, त्या गंजामध्ये झाकण झाकून त्याला उकळा, त्याची वाफ बाहेर जाऊ देऊ नका आणि तो तयार झालेला काढा थंड करा आणि तो प्या. तर कशी तुमचं सर्दी ताप खोकला असेल, मग पिण्याची पद्धत कशी, सकाळीच प्यायचं उपाशीपोटी, ते सकाळीच प्यायचं उपाशीपोटी आणि संध्याकाळी प्यायचं जेवणाच्या म्हणजे जेवण झाल्यावर झोपाच्या वेळेस, झोपाच्या वेळेस पिलेला तो काढा आणि सकाळीच पिलेला उपाशीपोटी, ह्या दोन्ही फायदेशीर असते. म्हणजे तुमचा कसंही तुमच्या अंगामध्ये ताप सर्दी खोकला असेल तो निघून जातो. ते याचा तुम्ही उपयोग करून पहा. धन्यवाद. मी बबलू गाडवे, बागेमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. ही तुम्हाला सांगितलेली टिप्स आहे, ही तुम्ही लक्षात ठेवा आणि आपलं आरोग्य तंदुरुस्त ठेवा. जय गुरुदेव, जय गुरुदेव. धन्यवाद. आणि त्यामध्ये तुम्हाला जर ते जे तुम्ही काढा तयार केला त्याला थंड करून घ्या आणि थंड केल्यानंतर त्या काढ्यामध्ये तुम्हाला जर तुम्हाला चहासाठी शहद पाहिजे असेल तर तुम्ही शहद टाकू शकता, परंतु शहद हे गरम याच्यामध्ये टाकायचं नाही आणि प्यायचं नाही. शहद हे कधी थंड याच्यातच टाकलं जातं, गरम याच्यात नाही. म्हणून उपयोग जेव्हा तुम्हाला वाटत असेल शहद प्यायचा तर घ्या, अन्यथा तो काढा तुम्ही तसा गरमही काढा पिऊ शकता, परंतु बगैर शहदाचा प्यायचा. जय गुरुदेव, जय गुरुदेव. धन्यवाद.